Audio Jungle.
म्हणजे अशा अवस्थेमध्ये मला चालायला नाही, माझ्या पाय चप्पल नाही तरी मी पळतो. ती पण कारवाई झालीच पाहिजे. कशाला पालिकेचे पगार घेतात हरामखोर? काय करत त्यांची पगार घ्यायची? एक एक लाख दोन दोन लाख रुपये पगार घेतात, कशाचे घेतात? आज पाच महिन्यापासून काम चालू आहे, लोकांना बरबाद करायला. आता ही बंद काम थांबलंच पाहिजे.
रुपेश श्रीनिवास शेवाळे, मी राहणार सेक्टर तीन ऐरोली, रूम नंबरचे दोनशे बावन्न. तर मी नाही तर माझ्या घरात अडीच ते तीन फुटाचं पाणी होतं आणि त्यात त्यात माझं भरपूर प्रकारचं नुकसान झालं. माझ्या माझा टी व्ही खराब झाला, माझा सोफा, माझे फर्निचर, प्लस माझं घरात पण माझं नुकसान झालं. माझं वॉशिंग मशीन, फ्रीज पण होता माझ्या घरात, त्याचं पण माझं नुकसान झालं. पण आत आणि आता त्यात काय झालं आहे की आता त्या दिवशी माझे वडील पण ह्या पावसाच्या ह्याच्यामध्ये असल्यामुळे माझे वडील आता दोन तीन दिवसापासून क्रिटिकेअर हॉस्पिटलला ॲडमिट आहेत.
जे कोण जे पण कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, आपल्या आपल्या कामामुळे कोणाला त्रास व्हायला नको.
नवी मुंबई महानगरपालिकेचा सध्या आंधळा कारभार सुरू असून अधिकारी आपला मनमानी कारभार करत पालिकेची तिजोरी खाली करून ठेकेदाराचा आणि आपला खिसा गरम करण्याची मदत सर्वसामान्य नागरिकांची फरफट करत आहे. ऐरोली सेक्टर तीन मध्ये राजीव गांधी उद्यानाच्या समोरील रस्त्यालगत नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून मल निसारण वाहिनीचे काम हे गेल्या अनेक महिन्यापासून सुरू आहे. परंतु कोणत्याही प्रकारच्या सूचना किंवा फलक त्या ठिकाणी मनपाने किंवा ठेकेदाराने लावलेल्या नाही. यामुळे मल निसारण वाहिनी नव्याने टाकण्याचे काम कोण करत आहे नागरिकांना समजायला मार्ग नाही. त्यातच मागील आठवड्यापूर्वी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात जे ग्रुपमधील रूम नंबर दोनशे बावन्न मधील स्थानिक नागरिक रुपेश शेवाळे यांच्या राहत्या घरात सिवरेज लाईनच्या खोदकामामुळे घरात पाणी शिरून घरातील
भर पावसात काम करणारे आपले. पुन्हा पाणी भरलंय त्या घरात, पाणी चाललंय सगळ्यांच्या.
हां, बोल.
साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याची माहिती त्यांनी दिली.
त्या दिवशी पाणी भरलं घरामध्ये. माझं नाव रु रुपेश श्रीनिवास शेवाळे, मी राहणार सेक्टर तीन ऐरोली, रूम नंबरचे दोनशे बावन्न. त्या दिवशी इकडे पाणी पाणी भरपूर जमा झालं. ते पाणी जमा होण्याचं कारण की त्या त्या लोकांनी गटाराची साफसफाई नाही केली, त्यामुळे ते गाणी त्यामुळे ते गटरा त्यामुळे ते सगळं पाणी चोकअप झालं गटरामधले. त्यांनी त्यांनी क्लीन ते दगड भरपूर प्रकारचे दगडं होती. त्या दिवशी मी आणि माझा एक मित्र पण आम्ही पण भरपूर हे केलं त्या टायमाला. पण ते त्या टायमाला कमीत कमी नाही म्हटलं तर माझ्या घर अडीच ते तीन फुटाचं पाणी होतं आणि त्यात त्यात माझं भरपूर प्रकारचं नुकसान झालं. माझ्या माझा टी व्ही खराब झाला, माझा सोफा, माझं फर्निचर, प्लस माझं घरात पण माझं नुकसान झालं. माझं वॉशिंग मशीन, फ्रीज पण होता माझ्या घरात, तर त्याचं पण माझं नुकसान झालं. पण आत आणि आता त्यात काय झालं आहे की आता त्या दिवशी माझे वडील पण ह्या पावसाच्या ह्याच्यामध्ये असल्यामुळे माझे वडील आता दोन तीन दिवसापासून क्रिटिकेअर हॉस्पिटलला ॲडमिट आहेत. मी असं ऐकलं की ते कोण कोण गायकवाड म्हणून कोण आहे त्यांच्या इथं काम चालू आहे. तर मला एवढंच म्हणायचं, तुम्ही तुमची कामं करा ना, पण लोकांना असं कशाला त्रास देता तुम्ही की जेणेकरून तुम्ही तिकडं गट तिकडं गटर साफ केलं, इकडं इकडं सगळं तुम्ही तुंबून ठेवलं, ह्याचा अर्थ काय समजायचा आम्ही? तुम्ही याला काम करा, तुम्ही करा, नाही तर तुम्ही ते सोडून द्या कामं. कामं कामं नसतील करायची तर तुम्ही कामं कशाला घेता? मग कॉन्ट्रॅक्ट नका घेऊ ना तुम्ही. तुम्ही कशाला सर्वसामान्य माणसाला तुम्ही त्रास देता आणि का तुम्ही त्यांच्याशी खेळता? असं मला हे बोलायचं आहे आणि मला याची भरपाई पाहिजे.
त्यांच्या कामाचा फटका व घरात शिरलेल्या या अवकाळी पावसाच्या पाण्यामुळे रुपेश यांचे वडील आजारी पडले असून सध्या ते ऐरोली क्रिटिकेअर या रुग्णालयात उपचार घेत आहे. याविषयी ते बोलताना म्हणाले,
भरला असतं त्यांना सांगितलं तर न पा मा माल भरू नका, त्यात ड्रेनेज भरू नका, तर ते ऐकलं नाही त्यांनी. आम्ही काढतो म्हणे. पाऊस पडून गेला, पाणी गेलं, पाणी काढून घेतलं दुसऱ्या पाच सहा लोकांना लावून, आणि तरी पण आलं नाही. येतो म्हणून आले नाहीत. किती आगाऊपणा करतात म्युन्सिपाल्टीवाले, ते कॉन्ट्रॅक्टर, काय तमाशा चालवला, कुठल्या पद्धतीचं काम आहे ते? एका पा कामाची पद्धत आहे, माणसाला वागून द्यायची पद्धत आहे. पालिका म्हणले येतोय येतोय, दोन तीन वेळा फेऱ्या मारल्या मी. मी माझ्या अशा अवस्थेमध्ये मला चालत नाही, माझ्या पाय चप्पल नाही तरी मी पळतो. ती पण कारवाई झालीच पाहिजे. कशाला पालिकेचा पगार घेतात हरामखोर? काय करत त्यांची पगार घ्यायची? एक एक लाख दोन दोन लाख रुपये पगार घेतात, कशाचे घेतात? आज पाच महिन्यापासून काम चालू आहे, लोकांना बरबाद करायला. आता ही पण काम थांबलंच पाहिजे, पूर्ण काम थांबलं पाहिजे.
मनपाच्या अधिकाऱ्याचा अर्थपूर्ण कारभार आणि ठेकेदाराचा आगाऊपणा यामुळे शेवाळे कुटुंब हे पूर्णतः हताश झाले असून आम्हाला न्याय देऊ, अन्यथा या ठेकेदाराने काम थांबवा अशी भूमिका त्यांनी घेतली आहे.
अ, माझं नाव रंजना शेवाळे, मी सेक्टर तीनमध्ये राहते. अ, ज्या दिवशी पाऊस आला त्या दिवशी अ, एकदम म्हणजे अचानक जोराचा पाऊस आला आणि तिथे जिथून नेहमी पाणी जातं तिथे ते को- जिथे ज्या कॉन्ट्रॅक्टरचं कुणाचं काम चालू आहे त्यांनी ते तिथं दगडं टाकून ते नालं बंद केलं होतं. आणि त्याच्या अगोदर दोन दिवस मी त्यांच्या कामगारांना बोलली होती, पण बघा दोन तीन दिवसात पाऊस चालू होईल आणि हे तुम्ही नाही काढलं तर आम्हाला पाण्याचा त्रास होईल, का तर पाणी जायचा मेन रस्ता तोच आहे. तर तरी त्यांनी काय ऐकलं नाही आणि त्याच्यामुळे मला आम्ही पालिकेमध्ये पण गे- गेलो होते माझे मिस्टर, पण तिथे पालिकेमध्ये पण लवकर काय दाद दिले नाही. त्याच्यानंतर माझ्या मुलांनी आणि त्याच्या मित्रांनी आणि आमच्या बाजूवाल्यांनी स्वतःच खोदकाम करायला सुरुवात केलं. थोडं थोडं हळूहळू नंतर पाणी जायला लागलं. थोडं आठ ते साडेतीन चार तास पाणी माझ्या घरात होतं आणि ह्याच्या सगळ्या त्रासामुळे माझे मिस्टर आता आजारी आहेत, ते क्रिटिकल हॉस्पिटलला ॲडमिट आहेत.